हे तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असाल नाव ना राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकडून काढा त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शे द्यायला लागले का फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देतं आणि हे वाचाडविली मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव उठायचं तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुक्रमाना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल आहे मी तर फोडणार भेटला तर पण हे नालाय था की थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापूस आयात केला धानाले भावने कापसाले भावने कापसा तुरीले भावने केळा केळीले भावने संत्राले भावने संत्रा पा काय असतं काय हा हाल आहे तर मुख्यमंत्री आमच्या जवळ आणि रोज संत्राचे बगीचे तुटत एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला तुम्ही नालाय की करायच्या ना, करा ना। तुम्हीच खिपलं काढायचो आम्ही सहन करणार नाही आम्ही तर शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे सडे तोळ उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ